कोथिंबीर वडीला मागे टाकेल अशी ही रेसिपी आहे. इतकी सहज सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. पोहे आणि रवा यूज करणार आहे, तर ते कशी बनवणार आहे ते पूर्ण व्हिडिओ बघा. कोणी नवीन असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची छान निवडून आणि बारीक कट करून, त्याच्यानंतर पोहे आणि रवा मी अर्धी अर्धी वाटी घेऊन मिक्सरला लावून घेतले आहे. त्याच्यानंतर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या छान ठेचून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर हळद मीठ टाकायचं आहे आपल्याला, लाल तिखट टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे. तर पाहू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला जे आपण मिक्सरला वाटून ठेवला होता रवा आणि पोहे ते आपल्याला पावडर टाकून घ्यायचं आहे. जर एक्स्ट्राचं लागलं, थोडं पातळ वाटत असेल तर थोडंसं रवा घातला तरी काहीच हरकत नाही. तर पाहू शकताय छान घट्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर. तर आता कोथिंबीर पूर्ण मी अशा प्रकारे प्रेस करून छान मिक्स करून घेणार आहे. तर कोथिंबीर पूर्ण अशा प्रकारे मिक्स झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. तर थोड्याच वेळामध्ये कोथिंबीर छान मिक्स होते. तर पूर्ण कोथिंबीरचा घरभर वास सुटलेला आहे. खूप छान ती टेस्टी रेसिपी होते, नक्की ट्राय करा. एकदम कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी रेसिपी होते. त्याच्यानंतर हवा तसा आकार देऊ शकता तुम्ही, ट्रायंगल, स्क्वेअर वगैरे. तर इथे मी अशा प्रकारे गोळे बनवून घेते आणि त्याच्यानंतर तळून घेते. तुम्हाला जर तळायचं नसेल तर तुम्ही थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून छान फ्राय पण थोडंसं तेलामध्ये नाही का मिक्स करून घेऊ शकता. तळायचीसुद्धा गरज नाही, असं सुद्धा खूप छान लागतं. मी तळून घेते. तर पाहू शकताय तेल तापायला ठेवलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला पूर्ण अशा प्रकारे मी टाकून घेते आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे, खरपूस असा कलर येईपर्यंत. तर पाहू शकताय, तर खालून छान तळल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटवून छान अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. तर कलर खूप छान आलेला आहे, तर तळल्या गेलेला आहे. आता मी बाहेर काढणार आहे. पाहू शकताय किती छान. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.